आता बोलू नाही, बोलायची बा गोष्ट आलं या काय करते. काय केलं तर पाच वर्षात मग ग्रामपंचायत माहित नाही, कधी जात नाही. ग्रामसेवकच धाडते शिपायला घरून मिटिंगचे सह्या आणतात. हे लपून चालत नाही साहेब, हे सत्य गोष्टी आता ह्या किती दिवस लपायच्या ह्या आता
ज्याला माहित आहे त्याला तिथं चालून देत नाहीत ना हो.
काय ते
ग्रामपंचायतीला माहिती आहे त्याला चालून देत नाही, त्याचं काय करायचं?
आता तुमचं औषध तुमच्या घरी नाही सापडलं एवढ्या दिवसात लोकाला, मला कसं सापडत? कळलं की नाही? तुमचं औषध
औषध आमच्याजवळ आहे पण औषधच चालत नाही त्याला.
तेच म्हणून राहिलं मी, मी तेच सांगितलं, तुमच्या घरच्याला नाही सापडलं, तुमच्या गावातल्याला नाही सापडलं, मला कसं सापडन तुमचं औषध?
तेच मला म्हणायचे बुवा
मी तेच सांगून राहिलो, मी मागे सरकलो दोन पावलं. तुम्हाला औषधच नाही जगात, तुम्हाला नाही बाबा.
लय औषध हो, औषध भरपूर आहे.
बस बस, लिमिट ठेवली, इज्जत ठेवली, खाली बसा. जेवढा वरून काळा आहे त्याच्या दहापट आतून काळा आहे. चार हजार गावात गेलोय साहेब, रोज रात्रंदिवस हिंडतोय, पंधरा लाख किलोमीटर प्रवास आहे, सगळ्या तयारीनिशी असतोय. मजाक नाही आहे काय? सुरुवातीपासून मी काय बोललो ध्यान करा, मजाल नाही कोणाची बोलायची हे शब्द. एकटा भास्कर पेरे बोलू शकतोय कारण काम केलेलं आहे. पोरीची शपथ खाऊन सांगितले मी कधी खोटं बोलत नाही, हरामाचे दहा रुपये खात नाही. या दोन गोष्टीवर माझी ताकद आहे. भले भले गार झाले,
मी माजी सैनिक आहे साहेब, तसं नाही.
मला त्याच्याशी घेणंच नाही. प्रश्न माझा तो नाही, तुम्हाला इलाजच नाही. तुमचा बीड जिल्ह्यातला आत्ताचा सैनिकचा पोरगा आहे, माझ्याकडून नंबर घ्या, बीड तालुक्यातलाच आहे. परवा दिवशी मला फोनवर बोलत होता, पहा सुट्टी काढून येणार आहे माझ्याकडे, जाताना नंबर घ्या त्याचा, तुमच्या इथलाच पोरगा आहे. त्याने युट्यूबवर तिथे बॉर्डरवर ऐकलंय भाषण आणि गाव पाहिलं. तुमची भावना जी आहे ना साहेब, तिला सलाम आहे, पण तुमचा रस्ता जो आहे ना तो चुकीचा आहे, लक्षात ठेवा. आम्हाला मुखपाठ आहे, आणि ज्याला माणसं कळत आहे तो सरपंच होऊ शकतो, दुसरा नाही. आणि मी पाच वेळेस सरपंच झालो, किती माणसं कळत असेल मला. मी माणूस पाहिल्याबरोबर नखापासून केसापर्यंत ओळखितो. सरपंच इतका हलकट माणूस ह्या गावात जन्माला आला नाही देशात अजून. नंबर एकचा हलकट राहतो सरपंच, आणि मी पाच वेळेस सरपंच झालो, किती हलकट असेल.